या या.
यांची मॅच आहे ना, एक मॅच, 4 ओव्हरचं मॅच कॉमेंट्री करायची तुला, 4 ओव्हर करू शकतो ना तू?
मला डायरेक्ट जावं लागेल हो. सुनील दा. तर मनोज पाटील सर, आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठासमोर यावं. अगदी हिंदीचे समालोचक आपण
मला सन्मान करते. थांब, चहा पितो, थांब, चहा पितो.
अभि म्हात्रे, आपण कुठे असाल त्यांनी आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये संपर्क करायचा आहे. चला, इथे सामन्याला होते सुरुवात. आपण पाहतो पहिली सेमीफायनलची मॅच. सलामीची जोडी एका बाजूला रिंकेशला आपण पाहतोय, दुसऱ्या बाजूला विवेक. आणि इथे पहिल्याच बॉलवरती दमदार अगदी लॉफ्ट केला सरळ हातामध्ये आणि पहिल्याच बॉलवरती मोठा मासा गळाला लागलाय आणि पहिल्या विकेटचं इथे पतन होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. First wicket down the ground आपल्याला पाहायला मिळत आहे आणि रिंकेश मात्र आता स्वस्तात माघारी परतल्यात.
आणि नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल झालेत. आपण पाहतोय विवेक तिलटकर, आपण पाहतोय बंड्या अगदी स्वतः कॅप्टन आहेत. Captain leading from the front असं म्हटलं जातं आणि जबाबदारी स्वीकारली आहे. पहिल्याच बॉलवरती रिंकेश माघारी परतले. अगदी सेमीफायनलची लढत आपण पाहतोय आणि जो मात्र संघ जिंकेल तो अंतिम फेरीमध्ये दाखल होईल आणि अंतिम मेगा फायनलमध्ये कोणता संघ पोहोचेल त्याच्यासाठी चाललेला हा रणसंग्राम आपण पाहतोय. पुढचा बॉल आणि इथे पहा अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न, धावचीतची संधी, दुसरी धाव घेतली जाईल का? परंतु ते काय करतोय मैदानामध्ये आणि पंचांच्या निर्णयाची वाट पाहावी लागेल आणि बॅट्समन सुरक्षित आहेत असं सांगितलं जात आहे. तिसऱ्या पंचांची मागणी केली जाते. बाबा थोडं चेक करा ना. आणि तिसऱ्या पंचांचा निर्णय आला. फलंदाज इथे मात्र OUT out. अगदी हृदयाचे ठोके धडधडत असताना निर्णय आलाय. फलंदाजाला माघारी परतावं लागेल. 2 गडी बाद झाले. धावसंख्येचा जर विचार केला एक धावेवरती जाऊन पोहोचले टीम गणेश नगर. आपण पाहतोय अजूनही 4 बॉलचा खेळ बाकी आहे. येणाऱ्या 4 बॉलमध्ये किती धावा जोडल्या जातील, कारण जो संघ जिंकेल तो मात्र अंतिम फेरीमध्ये दाखल होईल.
गोलंदाज जर साहिलचा विचार केला, आतापर्यंत 2 चेंडू टाकले, एक धाव खर्च केले आणि नवीन बॅटर इन ॲक्शन आपण पाहायला मिळेल. तिसऱ्या चौथ्या क्रमांकावरती आलेत महेंद्र आंबेकर, ज्याने या आधीच्या सामन्यामध्ये अगदी चौकार लगावत असताना एक संघाला मोठा विजय मिळवून दिला होता आणि तोच खेळाडू आता मैदानामध्ये आलेत. अजूनही 4 बॉलचा खेळ शिल्लक आहे. नवीन बॅटर आपण पाहतोय.
आवाजच नाही.
हॅलो हॅलो, तर पुढचा बॉल आपण पाहतोय. पुन्हा एकदा साहिल मातले गोलंदाजी मार्क वरती आपल्याला पाहायला मिळतंय. ओव्हर the wicket. इथे पहा, बीट केलं, धावचीतची संधी पंचांकडे अशा नजरेने पाहिलं आणि इथे फलंदाजाला मात्र माघारी परतावं लागलंय. महेंद्र आंबेकर मात्र इथे मैदानाच्या बाहेर जात असताना आपण पाहतोय. तिसऱ्या विकेटचं पतन, 3 चेंडू टाकले, 3 चेंडूवरती धावा खर्च केल्यात फक्त एक. तर 3 बॉलमध्ये एक धाव झाले. तर नवीन बॅटर मैदानामध्ये आपण पाहतोय सुधाकर आलेत खोपरे आपण पाहतोय आणि स्ट्राईक एंडला फलंदाज जे आहेत ना विवेक आपण पाहतोय बेकर आणि त्यांच्याकडे सुद्धा क्षमता आहे. 3 बॉलचा खेळ संपलाय. चला पुढचा बॉल आपण पाहतोय. पुढचा बॉल इथे पहा, सुंदर असा फटका, क्रिकेटचा मादक सौंदर्य दाखवणारा फटका. अगदी कव्हरच्या दिशेने जात असताना 2 धावा मात्र रनिंग बिटवीन the wicket अतिशय चांगला असल्यामुळे पळून पूर्ण केल्या. 2 धावांनी संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडल्या. संघाची धावसंख्या पुढे पोहोचल्या 3 या धावसंख्येवरती. हॅलो हॅलो, इथे आपण विचार केला तर धावसंख्या झाल्या 3 धावा आपण पाहतोय. 4 चेंडूचा खेळ संपला, अजूनही 2 बॉल बाकी आहेत. इथे मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉलची संख्या आपण पाहतोय. आणि हा सामना थोडासा संध्याकाळच्या सत्रामध्ये आपण विचार केला, फलंदाज थोडेसे अडचणीचा सामना करावा लागतोय. थोडेसे बॅकफुटवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत, थोडेसे हवे खेळले गोलंदाज आपण पाहतोय. अजून एक चेंडू शिल्लक आहे, या बॉलवरती मोठा फटका खेळावा लागेल.
शेवटचा एक बॉल आपण पाहतोय. इथे मात्र अक्रॉस the line चेंडूला खेळून काढलाय. सरळ हातामध्ये धाव घेण्याची संधी आणि काय करताय आणि फलंदाज मात्र बाद झाला. पहिल्या षटकाचा संपला खेळ. धावसंख्येचा जर विचार केला, धावा झाला त्या म्हणजे 4. जिंकण्यासाठी गरज असेल ती म्हणजे 5 धावांची. आवाजच नाही, थांब. हॅलो हॅलो. तर अगदी ज्याने आपल्या हिंदीच्या समालोचनामधून अगदी सगळ्यांनाच प्रभावित केलं, या मॅचचं धावतं वर्णन पूर्ण दिवस त्यांचा आपण गोड आवाज ऐकला. वाशीगावचे सुपुत्र मनोज पाटील साहेब यांचा इथे यथोचित असा सत्कार आणि सन्मान केला जातोय. मी सुनील दादा चचले यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते त्यांचा यथोचित असा सत्कार आणि सन्मान करावा. मायेची उबदार शॉल आणि प्रेमाचे प्रत्येक पुष्पगुच्छ देऊन इथे सन्मानित केला जात आहे. गणेश नगर प्लीज या आपण. महेंद्र आंबेकर, त्याला स्पीडअप करा गणेश नगर संघ. Hello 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 hello, network problem आहे. चला स्पीडअप करा गणेश नगर संघ. Hello check check, hello hello. चला गणेश नगर आपण त्वरित क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. 6 बॉल मध्ये आपण पाहिलं 4 धावा झाल्यात आणि या 4 धावांचा पाठलाग करण्यासाठी सलामीची जोडी रवले संघाची आपण पाहतो. एका बाजूला जर विचार केला भावेश कांसे आणि त्याच्या जोडीला योगेश गाडगे आपण पाहतोय.
चला स्पीडअप करा प्लीज. आपण जर आपण पाहिलं तर 6 बॉल मध्ये करायचे आहेत 5 धावा. चला भावेश सर प्लीज आपण स्पीडअप करा. हॅलो विवेक, चला आपण स्पीडअप करा. आपण जर पाहिलं पहिल्या सत्राचा जर विचार केला, पूर्वार्धामध्ये गणेशनगर संघ ज्यावेळी बॅटिंग करत होता 5-6 बॉल मध्ये फक्त आणि फक्त 4 धावा जोडलात आणि 5 धावांचं लक्ष ठेवलंय. सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले योगेश गाडगे आणि त्यांच्या जोडीला भावेश कानसे आपण पाहतोय. आणि गोलंदाजी मार्कवरती संघ नायकाने विश्वास दाखवलाय विवेक या गोलंदाजावरती. पहिलं षटक आपण पाहतोय. पहिलाच बॉल ओव्हर the विकेटने मारा करण्यासाठी सज्ज झाले. धीम्या गतीने बॉल टाका सरळ हातामध्ये आणि काय करतोय इथे दुसरे झेल पकडला असता कदाचित थोडंसं चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं. प्रयत्न फार चांगले होते परंतु शेवटच्या क्षणाला आपण पाहिलं चेंडू धरतीला दान झाला. एक धाव जरूर मिळेल. एका धावाने संघाचं खातं उघडलं जात आहे. अजूनही जर विचार केला 5 बॉल मध्ये करायचे आहेत 4 धावा. 5 बॉल 4 धावांची गरज आहे. रोवले संघाला आपण पाहतोय अगदी सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा ओव्हर the wicket. कोलरपतीचा बॉल अगदी
के बाद भी जीवित हूँ मैं यहाँ पे.
क्या बात आहे. आणि हा क्रिकेट बद्दल असलेलं तुमचं जे प्रेम आहे, गेले कित्येक वर्ष आपण निस्वार्थ भावनेने जे केलेलं प्रेम आहे क्रिकेटवरती, आणि आज पुन्हा एकदा आपण पाहिलं आपल्याकडून इथे रजा घेत असताना सुद्धा या क्रिकेटने मात्र त्यांना मोह आवरता आलेला नाही आहे. पुन्हा एकदा आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये जोडलं. धन्यवाद साहेब आपलं. पुढचा बॉल पुन्हा एकदा आपण पाहतोय. ओव्हर the विकेटने जर चेंडूंचा विचार केला अजूनही 4 बॉल खाली बाकी आहेत आणि 4 बॉल मध्ये 3 धावांची गरज आहे. कदाचित पहिल्या बॉलवरती जर हा झेल झाला असता इथे चित्र थोडंसं वेगळं पाहायला मिळालं असतं. आणि आपली काळजी घ्या सुधाकर, आपण अगदी फलंदाजाच्या एकदम जवळ आलाय क्षेत्ररक्षण करण्यासाठी. स्वतःची काळजी घ्या. क्रिकेट आज जाणं उद्या आपण खेळणारच आहोत, परंतु आपल्या शरीराची आणि आपल्या स्वतःची काळजी घेणं फार महत्त्वाचं असतं. पण संच आपण निर्णयाची वाट पाहत होतो आणि पंचाने सांगितलं it is a wide ball. एक धाव जरूर मिळेल अवांतरची आणि एका धावाने संघाच्या धावसंख्येमध्ये आता बदल होईल. संघाची धावसंख्या पुढे पोहोचल्या 3 या धावसंख्येवरती. 4 बॉल आणि जिंकण्यासाठी 2 धावांची गरज आपण पाहतोय. 4 बॉल 2 धावा. योगेश गाडगे आपण पाहतो स्ट्रायकर एंडला फलंदाज. पुढचा बॉल आणि इथे पहा हवेमध्ये लॉप केला, क्षेत्ररक्षक अगदी पुढे आले होते परंतु झेलची संधी आणि इथे धाव पूर्ण केली गेली आहे आणि हा सामना जिंकला मी तर म्हणेन रोवळेगाव संघाने. हार्दिक हार्दिक अभिनंदन. हार्डलक बॅड लक मी तर म्हणेन गणेशनगर संघ, खूप चांगला खेळ आपण केला. चला कुंबलेगाव संघ आपण या त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे.